पैठण येथील संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या दोन स्वीकृत संचालकांची निवड चेअरमन सचिन घायाळ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत करण्यात आली. पैठणचे माजी नगराध्यक्ष अनिल घोडके आणि रवि बोडखे यांची स्वीकृत संचालकपदी निवड करण्यात आली. कारखान्याच्या सभागृहात झालेल्या बैठकीस व्हाईस चेअरमन प्रल्हाद आवटे, ज्येष्ठ संचालक विक्रम घायाळ, संचालक तुषार शिसोदे, संचालक भाऊसाहेब पिसे, आबासाहेब मोरे, एकनाथ नवले, दत्तात्रय वाकडे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी नूतन संचालकांचा संचालक मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष अनिल घोडके यांची स्वीकृत संचालकपदी निवड झाल्याबद्दल पैठणचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना नेते दत्ता गोर्डे यांनी सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या आहे. यावेळी माजी नगरसेवक ज्ञानेश्वर घोडके, सुनील घायाळ, अमोल घायाळ, गणेश पवार, दीपक चव्हाण, अमोल तुपे, अमरीश घोडके, अतुल देशपांडे, अतुल मारवाडी, प्रथमेश घोडके, गोपाल गरगडे, राजेश घोडके, अलीम शेख, कृष्णा पवार, नितीन रावत, अंकुश सुडके, बापू डोईफोडे आदी उपस्थित होते. गौतम बनकर, MCN news, Paithan.